आमच्याकडे अजून एक मेंबर येते, माझी जाऊबाई, तर तिला आणायला चालली आहे मी. कष्ट, हे सगळे कष्ट आहेत जे की आपण अनुभवत नाही, हे लोक अनुभवतात असे कष्ट. अजून रिक्षा आली नाहीये. मी ज्या रस्त्याने आली तो रस्ता खूप खडतर आहे. माझ्या आयुष्यातलाच रस्ता खूप खडतर आहे. एक शॉट मारते. वहिनी कुठे आहे? हाय.
ऑटो रिक्षाचा आवाज येतो.
हे माझ्या दिराचं घर आहे, हे मोठ्या दिराचं घर आहे, चुलत मोठे दीर. आणि हे पण दिराचं घर आहे. ए, हा कोणाचा? हा कोणाचा?
हा का नाही, ही येती.
ही आहे का मुग्धा?
सत्ती पप्पी काकाची.
पप्पीची लेक.
मोठी आणि ती 2 नंबर.
हो, केवढे मोठी झाली बघा. कुठे ते मुंबईत आपण पाहुणे सोयरे सोडले, इकडे जात नाही तिकडे जात नाही. पोरी केवढा मोठा हुशार आहे ग तू. हाय कर, हाय कर, कर हाय. अरे वा, गुड. नाव सांग तुझं.
मुग्धा.
ए कुठे आहे अजून ती? कोण नाही आलं ना बाहेर?
ती नाही आली बाहेर.
थांब जरा, आता ह्यांचं पण घेऊ. आम्ही ह्यांच्या घरी आलो दिराच्या, मोठ्या दिराच्या.
घर मस्त बनवलं ना आपण.
ह्यांचं घराचं बांधकाम चालू आहे.
ए हळूच पडू.
काय होतं पिशवी नाही.
ये ये.
ते विसरले बाबा बस.
या गेटनी चल ना बघ.
हे माझे दीर मोठे आणि माझी जाऊ गेली, जाऊ गेली, ती गेली. ठीक आहे, चल बाय बाय का. अरे टाटा कर, बाय. हे लोक आलेत पण मला अजून दिसत नाहीयेत. अरे कुठे राहिली गाडी? आम्हाला झालेले जॉईन मेंबर नवीन गणपतीसाठी.
मम्मी येणार आहे बुधवारी.
बोजा, अरे बापरे, हा, एवढं मोठं बोजा मी कशी घेणार? आणि आणायला गेलेले मेंबर कोण होते बघा. अरे संतोषा विचारतात मी न्यायला येऊ काय.
कुठे एकाला
आमच्याकडे बघा सगळे गावावरून आले की सगळ्यांना आणायला.
तिथे काय इथे?
खरंच. ए आई.
सगळे आले मोबाईल, आम्ही असे सगळे आणायला येतो.
सायलीचा घ्या.
सायली आली, काल पण रात्री आली सायली काळोखा, आज पण आली आहे सायली. सायली मेन सगळ्यात. चला घरी फायनली आज सगळे गणपतीवाले सगळे जे होणारे येणारे होते गणपतीसाठीचे सगळे आज आलेले आहेत.
नाही नाही, सगळे नाही, अर्धे बाकी आहेत.
कोण नाही आता बाकी.
आहेत नाही काय?